का बरं? का पांडुरंग जगाचा पालनहार, सगळं जग जिथं नतमस्तक होतं त्या पांडुरंगाला पाठ पण मिळाला नाही उभा राहायला. माहितीये का पांडुरंग विटेवर का उभा आहे? ऐकायची का गोष्ट? गोष्ट नाही बरं का, ही खरी घटना आहे. पांडुरंगाचा एक भक्त होता पुंडलिक नावाचा. पुंडलिक वरदे माहितीये का? ऐकलंय का? माझ्या मागून म्हणणार? म्हणूया मग, जोरात झालं पाहिजे, पांडुरंग पळत आला पाहिजे ज्ञानसिद्धीत. पुंडलिक वरदे. माहितीये का कोणाला? म्हणायला येते का? पुंडलिक वरदे. याच्या पुढे काय? बरोबर आहे, बरोबर आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आता हे पुंडलिक वरदे हे म्हटल्याशिवाय कीर्तन पण होत नाही आणि भजन पण होत नाही. त्याच्या पाठीमागे कारण आहे बाळांनो. बघा, जगाचा जगत उद्धाराचा असा पांडुरंग, जिथं अखंड लाखो भाविकांची गर्दी आहे, हा पांडुरंग विटेवर उभं राहण्याचे एक कारण आहे. पांडुरंगाचा पुंडलिक नावाचा भक्त होता. या भक्ताला सुरुवातीला आई वडिलांचं महत्व माहीत नव्हतं, अजिबात माहिती नव्हतं. त्यानं कधी आई वडिलांची सेवा केली नाही, कधीच केली नाही. पण त्यानं भक्तीमध्ये हे पाहिलं की हा जो चोखा मारणे चांभार बघा, याने काय करायचं तो, तर पहिल्यांदा आई वडिलांची सेवा करायचा, हे त्यानं पाहिलं होतं. आणि त्यावेळी पुंडलिकाच्या काही गोष्टी तुम्हाला मी कालांतराने ती पण गोष्ट सांगेन, कारण जर इथं सांगायला गेलं तर खूप वाढेल. मला फक्त आज तुम्हाला पुंडलिक सांगायचं. बघा, या पुंडलिकानं त्याची भक्ती पाहिली आणि त्याने हे पाहिलं की हा पहिल्यांदा देवाची नाही तर आई वडिलांची सेवा करतोय.
आणि पुंडलिकाच्या लक्षात आलं की अरे आपलं कुठंतरी काहीतरी चुकतंय. मग पुंडलिकाने ठरवलं, मीही माझ्या आई वडिलांची अशी सेवा करेन की माझ्या मनाला समाधान लाभेल आणि माझ्या आई वडिलांचं मन तृप्त होईल. म्हणून पुंडलिकानं काय केलं, आई वडिलांची सेवा करायला सुरू केली. आणि तो इतका सेवेत रममाण व्हायचा, इतका सेवेत रममाण व्हायचा की त्याला तहान भूक याचं काहीच भान नव्हतं. आणि एकदा काय झालं, असंच तुम्हाला माहिती आहे विठ्ठलाची पत्नी रुक्मिणी माहिती आहे ना, रखुमाई. या रखुमाईला अशी दोघांची नवरा बायकोची चर्चा सुरू होती. त्यावेळी रखुमाई म्हणते पांडुरंगाला, देवा मी असं ऐकलंय की पृथ्वी तलावरती तुमचा एक असा भक्त आहे जो तुमची पहिल्यांदा खूप नामस्मरण करायचा आणि करतोय, पण तो आपल्या आई वडिलांच्या सेवेपुढे देवालाही मानत नाही. तर पांडुरंग म्हणतात, नाही मला याविषयी डाऊट आहे, आत्ताच्या भाषेत शंका आहे. तर रुक्माई म्हणते, जावा तुम्हीच बघून या. तर या पुंडलिकाची परीक्षा घेण्यासाठी साक्षात परब्रह्म पुंडलिकाच्या झोपडीच्या बाहेर उभा आहे. पांडुरंग पुंडलिकाला हाक मारतो, पुंडलिका. पुंडलिक म्हणतो, कोण आहे? अरे मी जगाचं परब्रह्म, अरे तुझा मी आराध्य, तुझं दैवत, अरे विठ्ठल. विठ्ठल नव्हतं बरं का त्यावेळी नाव, पांडुरंग होतं. पांडुरंग त्यावेळी विठ्ठल हे नाव नव्हतं बाळांनो. त्याच्यानंतर पुंडलिकाला दुसरी, तो म्हणतो देवा, पुंडलिक आतूनच म्हणतो, देवा थोडं थांबताय का, माझ्या आईबाबांची मी सेवा करतोय. पांडुरंग म्हणतो ठीक आहे, थोडा वेळ थांबेल. पांडुरंग थोडा वेळ थांबतो, पुंडलिकाची सेवा सुरूच असते. याच्यानंतर परमेश्वर परत एकदा हाक मारतो, पुंडलिका अरे मला परत जायचं आहे, मी तुला भेटायला, माझ्या आईबाबांची निद्रा लागेल आता, थोडं थांबा. देव म्हणतो, अरे किती उशीर उभा राहू, मला आता उभा पण राहता येत नाहीये आणि मला इथं उभा राहायला जागाही नाहीये. त्यावेळी पुंडलिक आजूबाजूला बघतो. पुंडलिकाला माहिती असतं साक्षात परब्रह्म माझ्या दारात उभा आहे, पण माझ्या आई वडिलांची निद्रा लागतीये. मी जर असाच जर मधून उठून गेलो या सेवेतून आई वडिलांच्या, तर माझ्या आई वडिलांची झोप मोड होईल. म्हणून पुंडलिक काय करतो, शेजारी एक वीट असते, ती वीट हाताने उचलतो आणि झोपडीच्या बाहेर फेकतो आणि म्हणतो, परमेश्वरा या विटेवरती उभे राहा, आई वडिलांची सेवा संपली की मी आलोच तुमच्या दर्शनाला. आणि पुंडलिकानं टाकलेल्या विटेवरती बाळांनो आज युगे 28 झाली, पांडुरंग तसाच उभा आहे पुंडलिकाच्या भेटीसाठी. बघा, परमेश्वर साक्षात भेटायला आला तरी सुद्धा आई वडिलांच्या सेवेच्या समोर परमेश्वराच्या दर्शनाला सुद्धा डावलणारा आमचा पुंडलिक. त्याला पांडुरंग म्हटलं जायचं, पण आता आपण विठ्ठल या नावानं ईश्वरापेक्षा सुद्धा मोठा आहे, ज्याला तुमची फसवणूक करणार नाही. मी इथं प्रामाणिकपणे माझं ज्ञान अगदी प्रामाणिक करेल याची ग्वाही द्या आणि त्यांच्या नमस्कार करा आणि दिवसाची सुरुवात करा. बघा तुम्हाला किती छान वाटेल. आजपासून मग सगळ्यांनी मला तशी ग्वाही देताय? सगळे? आवाज नाही येत, आमचा यश. आई वडिलांना आपल्या आपण एक काहीतरी आपण आश्वासन द्यायला घाबरतो का? मग देऊया की पाळायचा प्रयत्न करू. देणार का सगळे? विश्वास ठेवायचा? ठीक आहे, मग मी ठेवला आता तुमच्यावर विश्वास. मग आता आपण खूप सारा व्यायाम केलाय, थोडस काहीतरी ज्ञान मिळवलंय. आता आपण एक प्रार्थना म्हणूया छोटीशी वर्गात जायच्या अगोदर. सगळ्यांनी ताट बसायचंय. हळूवार सोडा, घ्या, सावकाश सोडा, घ्या, छाती भरून श्वास घ्यायचा, सावकाश सोडा, घ्या, हळूवार सोडा. असो शारदे, असो शारदे, कृपा आम्हावरी तुझी असू दे. अलका जन्मा जगी कोण देव शारदे. ओम नमो शारदे. ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रिय बुद्धिमाता वरिष्ठं भूतं शरणं प्रपद्ये.